नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पेंशन एक आधार. रिटायरमेंटनंतर चालू होते ते आपलं पेंशन आणि आपल्या जगण्याचा एक आधार. काही महिला नोकरी करतात तर त्यांना पेंशन मिळतं, तर कुठे कुठे पतीच्या नोकरीनंतर त्यांना पेंशन मिळतं आणि पतीच्या मृत्यूनंतर ते पत्नीला मिळतं. महिलांना आर्थिक व्यवहार फारसे केलेले नसतात, त्या नोकरी करत नसतील तर पतीवर अवलंबून असतात. काही काही शिकलेल्या महिलासुद्धा आर्थिक बाबत जसे की FD आहे, कुठे गुंतवणूक आहे, कुठे घर घेतलेले आहे, शेती आहे, अशा वेळी त्यांच्या मुलांकडून त्यांची फसवणूक होते. काहीही पूर्वसूचना न देता त्यांच्या सह्या घेऊन त्यांची प्रॉपर्टी असो वा कुठली गुंतवणूक असो पैशाची, मुले व्यवहार करतात, काढून घेतात आणि त्यांची फसवणूक होते. आणि ही फसवणूक आणि तीही आपल्याच लोकांकडून, हे दुःख पचवणे कठीण जाते. आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्ही विश्वास ठेवा, प्रेमही करा मुलांवर, पण ते मात्र प्रेम डोळस असायला हवं. आंधळं प्रेम करू नका, डोळे झाकून करू नका. कुठल्याही गोष्टीवर, कोणत्याही कागदावर, कोणत्याही पेपर्सवर तुम्ही सह्या किंवा कुठल्या गोष्टीची माहिती नसेल तर त्या गोष्टीची तुम्ही माहिती काढून घ्या, करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही कुठे सह्या वगैरे द्या. तर वेळ गेल्यानंतर मग पश्चाताप करूनही काही उपयोग होत नाही आणि त्यामुळे मानसिक त्रास मात्र होतो. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पेंशन एक आधार. पेंशन म्हणजे म्हातारपणाची काठी. सासूबाई, मी मानसीला घरून 5 मिनिटात जाऊन येते, तुम्ही पिंकीला खाऊ घाला, असं म्हणून सोनल सासूबाईच्या होकाराची वाटही न बघता मेन गेट उघडून घराच्या बाहेर गेली. मानसी ही छोटी बहीण होती जी याच सोसायटीत खालच्या फ्लॅटमध्ये राहत होती. दोघींचे मिस्टर मुंबईला एकाच कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर होते. नोकरीच्या निमित्तानं दोघांची रोजच भेट होत असे. बरोबर काम करत असल्यामुळे दोघांची मैत्री झाली. सोनलच्या नवऱ्याने विकासने त्याचा मित्र सोहम मानसी लग्न लावून दिले आणि मित्राला साडू बनवलं होतं. अगोदर पेईंग गेस्ट म्हणून राहत होता. लग्नानंतर विकासने याच सोसायटीत सोहमला 2 BHK flat भाड्याने घेऊन दिला. सोनल आणि मानसी दोघीही नोकरी करत होत्या. दोन्ही बहिणी वेगवेगळ्या शाळेवर शिक्षिका होत्या. विकासचा फ्लॅट 3 BHK होता, जो नुकताच विकासने खरेदी केला होता. अनिताने आपल्या 3 वर्षाची नात पिंकीला चमच्याने डाळ भात खाऊ घातलं आणि पिंकी सोनलच्या मोबाईलवर काहीतरी गेम खेळत होती. अचानक तोंडात मिरची गेल्यामुळे पिंकी ओरडली आणि तिच्या हातातून मोबाईल निसटला. अनिताने खूप मुश्किलने मोबाईल हातात पकडला. मोबाईल खाली पडता पडता वाचला. मोबाईल वाचवण्याच्या नादात अनिताच्या हाताची बोटे मोबाईलच्या स्क्रीनवर स्पर्श झाल्यामुळे ॲटोमॅटिक रेकॉर्डिंग कॉलचं बटन दाबलं गेलं. कॉल सुरू झाला. रेकॉर्डिंग कॉल सुरू झाला. संवाद मानसी आणि सोनालीच्या मध्ये होता. मानसी म्हणाली, गुड मॉर्निंग दीदी. सोनाली म्हणाली, व्हेरी गुड मॉर्निंग. मानसी म्हणाली, प्रेग्नेन्सी टेस्ट केली, पॉझिटिव्ह आहे. सोनल, नाईस, कॉंग्रॅच्युलेशन्स मानसी. मानसी, गंमत नको करूस, इथे सकाळपासून डोकं बंद पडलं आहे, आता पुढे काय होणार? सोनल, अगं बाई, हे सगळ्या महिलांसोबत होतं, स्त्रियांना तर आई व्हायचं लागतंच ना. पण झालं काय? ही गोष्ट सोहमला सांगितली ना? मानसी, हां सांगितली. सोनल म्हणाली, काय म्हणाला तो? मानसी म्हणाली, तो तर खूप खुश आहे. सोनल, मग प्रॉब्लेम काय आहे? काय मॅनेज होणार? सोनाली म्हणाली, सासरवरून कोणाला तरी बोलव, सासूबाई किंवा नंदेला तुझ्या. मानसी म्हणाली, सगळेजण तुझ्यासारखे नशीबवान थोडीच असतात. तुझं काय बाई, मोलकरींसारखी सासूबाई भेटली तुला, 2 पोळ्या खाते आणि बदल्यात मुलांना पण सांभाळते, घरातलं सगळं काम पण करते. तू तिला काय पगार देणार? तीच तुम्हाला गरजेला पेन्शनमधून पैसे देत असते. सोनल, अगं पण सासूबाई दिल्लीला जातात तेव्हा मला सगळं मॅनेज करावं लागतं ना. मानसी म्हणाली, तेव्हा तर तू शाळा सोडतेस किंवा जिजाजी घरी राहतात, नाहीतर पिंकीला डे केअरला सोडता. सोनाली म्हणाली, तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण दोघा भावामध्ये असं ठरलं आहे की आई 6 महिने आमच्याकडे आणि पुढील 6 महिने जाऊबाईकडे राहील. जाऊबाई पण जॉब करतात ना, त्यांची पण मुले छोटी आहेत अजून. मुंबईसारखीच दिल्लीला पण कामवाल्या लवकर मिळत नाही. माझी तर सासूबाईंना तिकडे पाठवण्याची अजिबात इच्छा नसते, पण जाऊबाई ऐकतच नाही आणि सासूबाईंना पण तिकडे जास्त करमत नाही. मानसी म्हणाली, दीदी तू तर तुझ्याच घराने सांगत बसलीस, मला सांग ना मी काय करू?
सोनल म्हणाली, मी पिंकीचं जेवण थंड करत आहे, 10 मिनिटे लागतील, नंतर तुझ्याकडेच येते, तिथेच बसून बोलूयात. रेकॉर्डिंग संपलं होतं. आता मोबाईल शांत झाला होता, पण अनिताचं डोकं मात्र फार तापलं होतं. 5 मिनिटापूर्वी विधवा असूनही त्या स्वतःला नशीबवान समजत होत्या. नवरा मनोहरराव यांची 62व्या वर्षी हृदयविकाराने मृत्यू झाला, पण जबाबदारीच्या नावाने त्यांनी कोणत्याही कारणासाठी काहीच ठेवलं नव्हतं. मनोहरराव सरकारी नोकरीत पदावरून अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले होते. जोपर्यंत नोकरीला होते तोपर्यंत भरपूर पगार आणि सुविधासुद्धा मिळत होत्या. सेवानिवृत्त झाल्यावर चांगले पेन्शनसुद्धा मिळत होते. मनोहररावांच्या मृत्यूनंतर पत्नी अनितालाही ती पेन्शन मिळायची, जी एवढी होती की बऱ्याच जणांना त्यांच्यापेक्षा निम्मा पगार पण मिळत नसे. अनिताला 2 मुली आणि एक मुलगा, 2 मुले आणि एक मुलगी होती. डॉक्टर होती आणि आपल्या डॉक्टर नवऱ्यासोबतच लंडनला ती शिफ्ट झाली होती. मोठा मुलगा दिल्लीला पर्यावरण मंत्रालयात अधिकारी होता. मोठी सून पण नोकरी करत होती. वडिलोपार्जित जमीन होती, ती उत्तर प्रदेशला एका गावात होती. मनोहरराव लखनौला प्रशासकीय अधिकारी होते. सेवानिवृत्तीनंतर ते जे जे जिवंत राहिले ते लखनौमध्येच जिवंत होते तोपर्यंत लखनौमध्येच होते. एका चांगल्या कॉलनीमध्ये त्यांचा मोठा बंगला होता. मोठा मुलगा म्हणत होता की बाबा, रिटायरमेंटनंतर लखनौला राहण्याची गरज नाही, आता तुम्ही आमच्यासोबत दिल्लीला राहा. छोट्या मुलाने पण हट्ट केला की आमच्यासोबत मुंबईला राहतील. पण मुलांचे ते बोलणे ऐकून खूप छान वाटले त्यावेळी. पण मनोहरराव म्हणाले, इथेच राहू आम्ही, इथल्या सगळ्या गोष्टी, सगळे माणसे आम्हाला आमची वाटतात. मनोहरराव मुलांना म्हणाले होते, आमच्या दोघांपैकी एक जण गेलं ना तर आम्हाला तुमच्याजवळच राहावं लागणार आहे, पण जोपर्यंत जिवंत आहोत ना तोपर्यंत आम्ही एकत्र राहू. त्यानंतर 6 महिने एका भावाकडे आणि 6 महिने दुसऱ्या भावाकडे असं तुम्ही ठेवा. मनोहरराव काळाच्या पुढे विचार करणारी व्यक्ती होती. ते एखादी गोष्ट खूप विचारपूर्वक बोलत असे. एक दिवस ते हसून म्हणाले होते, मी तुला विधवा करूनच मगच जाणार. तेव्हा अनिता त्यांना विरोध करत म्हणाली, लोक स्त्रियांना अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देतात आणि तुम्ही? मनोहरराव म्हणाले, मी माझ्या स्वार्थापोटी बोलतो ग. विधवा बायका घरात उपयोगी पडतात, घरातल्या कामात मदत करतात, नातवंडांना सांभाळतात. एक स्त्री असल्यामुळे नैसर्गिक सहनशीलताही त्यांच्याकडे असते. तोच एक विधूर घरच्यांना भार असतो. घरातल्या कामात काही मदत करत नाही. उलट घरातली लोकांना त्यांचं खाणं पिणं, कपडे, झोपण्याची सोय सगळंच बघावं लागतं.
सासू सुनेच्या कामात ओझं कमी करते, या उलट सासरा सुनेचे काम वाढवतो. मनोहररावाच्या आठवणीत अनिताचे डोळे भरून आले होते. तेवढ्यात पिंकी येऊन आजीच्या गळ्यात पडली. अनिताने आपले डोळे पदराने पुसले आणि पुन्हा पिंकीला खाऊ घातलं. पण त्यांच्या मन अस्थिर झालं होतं. डोकं आता गरम झालं होतं. तर काय उपयोग आहे माझा? या पोरांना बघा, मोलकरींसारखं काम करा, यांच्या घरात कामं करा, घरात कोणी मित्र आले तर चहा नाश्ता करा, हे कुठे फिरायला गेले तर घराची राखण करा. नोकर आणि माझ्यात काय फरक आहे? मी पण तीच कामं करते जे नोकर करतात. फरक एवढाच आहे की नोकर पगार घेतात, मी मात्र पगार घेत नाही. मी जर आर्थिकदृष्ट्या सुदृढ नसते तर यांनी नक्कीच मला वृद्धाश्रमात पाठवलं असतं. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. उठून त्यांनी दरवाजा उघडला. सोनल होती. पुढच्या एका तासात सोनल लवकर लवकर तयारी झाली आणि शाळेत गेली. आता सकाळचे 9 वाजले होते. सोनल संध्याकाळी 5 वाजेपर्यंत घरी येत. तोपर्यंत पिंकी आणि घर अनिताच्या ताब्यात होतं. कालपर्यंत अनिता स्वतःला या घरची स्वामिनी समजत होती. आज त्यांना वाटत होतं की या घरात नोकर आहोत आपण, फक्त नोकर. अनिताचं बाकी काही तक्रार नव्हती. मुलं औषध पाणी वेळोवेळी करत असे, त्यामुळे त्यांचं काहीच तक्रार नव्हती. सुना पण कधी उलटून बोलत नव्हत्या. मुलं देखील येता जाता त्यांची विचारपूस करायचे. पण कधी कधी त्यांचं दुःख व्हायचं, खास करून जेव्हा मुलगा आणि सुनेचं मित्र घरी येत. त्यांचं मन व्हायचं की नवीन लोकांशी मिसळावं, बोलावं त्यांच्याशी. पण मित्र आले की त्यांना उठून जावं लागायचं. नाही, त्या जर नाही गेल्या तर मुलं आणि सून दुसऱ्या रूममध्ये निघून जायचे. सुना आणि मुलगा नेहमी शॉपिंगला, कधी कधी मित्रांच्या घरी रेस्टॉरंटला जात, मित्रांच्या घरी जात. पण आई तू पण येणार का कधी कोणीच विचारत नव्हतं. तरी देखील अनिताच्या तोंडातून कधी शब्द बाहेर पडला नव्हता. त्या काढतही नव्हत्या. पण शरीर म्हातारं होतं, इच्छा कधीच म्हातारी होत नाही, नाही का? अनिताने स्वतःबद्दल विचार करायला सुरुवात केली तर त्यांच्या डोक्यात एक विचार आला की मी कोणावर अवलंबून नाहीच आहे. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी वडिलोपार्जित जमीन, लखनौचं घर, बँक बॅलेन्स आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेन्शन माझ्यासाठी मागे सोडून गेले आहे. पैशाची कमी नव्हतीच. मी दोन दोन नोकर ठेवून स्वतःची सेवा करून घेऊ शकते. मला त्या सुनांनी मूर्ख समजलं आहे. मी त्यांच्यासाठी जेवण बनवते, मला मोलकरीण समजलं आहे. नाही आली तर घराची मोलकरीण जर नाही आली तर घराची साफसफाई करते, त्यांच्या पोरांना सांभाळते आणि महिन्याच्या शेवटी त्यांचा जर खिसा रिकामा झाला तर त्यांना खर्चाला पैसेसुद्धा मी देते. आता त्यांना मी करत आहे ह्या त्याग वाटतच नाही. त्यांना असं वाटतं की आता लोक त्यांना असं म्हणतील की म्हाताऱ्या आईला किती सांभाळतात हे, तिच्यावर किती प्रेम करतात. खरं प्रेम यांचं माझ्यावर नाहीच आहे, हे यांचं प्रेम माझ्या पेन्शनवर आहे. सुमित अनिताने दुःखद मनाने निर्णय घेतला की आता खूप झालं, आता कुणाबरोबर नाही, स्वतःबरोबरच जीवन जगायचं. पिंकी खेळता खेळता झोपी गेली होती. त्यांनी पिंकीच्या चारही बाजूने उशा लावल्या आणि कपाटातून आपली डायरी काढून त्यातील ठराविक मोबाईलवर नंबरवर फोन केले. तिकडून त्यांना जे कळले ते ऐकून त्या सुन्न झाल्या. त्यांनी गावाकडे फोन लावला. तिकडे पण बातमी चांगली नव्हती. मनोहरराव जाऊन 6 महिने झाले नव्हते, पण तरी लगेच मुलांनी लखनौचे घर विकले होते. गावाकडील जमीन पण विकली होती. नक्कीच बँक अकाउंटला पण खाली असणार आता लक्षात आलं होतं त्यांच्या. मुलांनी दिल्ली, मुंबई यासारख्या शहरात एवढ्या पॉश एरियात एवढे महागडे फ्लॅट घेतले होते. आता एवढी महागडी गाडी कशी काय घेतली? महागड्या गाड्या कशा काय घेतल्या त्यांनी? ती ज्यांच्या प्रगतीला मुलांची प्रगती समजत होती तो धोका होता, विश्वासघात होता. आपल्या आईला, आपल्या पूर्वजांना दिलेला. अनितांनी लखनौच्या बँकेत ओळखीच्या माणसांना फोन केला, आपली ओळख सांगितली आणि आपला बॅलेन्सबद्दल त्यांनी विचारले. तसं बँकेत फोनवर कुठली माहिती देत नाहीत, पण अनिता खूप जुन्या कस्टमर होत्या आणि ओळखीच्याही होत्या, म्हणून त्यांनी माहिती सांगितली. अनिताचा अंदाज खरा ठरला. फिक्स डिपॉझिट मॅच व्हायला अगोदर खाली झालं होतं. लॉकरमध्ये असलेल्या दागिन्याचाही पण काहीच भरोसा नव्हता. अंगावरील अंगठी आणि चेनशिवाय फक्त पेन्शन हा त्यांचा एक आधार होता, जो कोणी त्यांच्यापासून हिसकावून घेऊ शकत नव्हता. त्यांचं भविष्य याच्यावरच अवलंबून होतं. याच परिस्थितीपासून वाचवण्यासाठी पेन्शनची गरज असते, नाही का? लोक तरुणपणी कष्ट करतात कारण म्हातारपणात आरामशीर जीवन जगता यावं म्हणून. फक्त पेन्शनमुळेच ती आरामशीर जीवन जगू शकतात. अनिताच्या डोळ्यात पाणी आलं. थोड्याच वेळात विचार करून त्यांचं डोकं दुखायला लागलं होतं. मन करत होतं मोठमोठ्याने रडावं, पण पिंकी जागी होईल या भीतीने त्यांनी आपले अश्रू गिळून घेतले. डॉक्टर मुलगी लंडनला होती. अनिताने तिला कॉल केला. अनिताने मुलगी रियाला इकडे काय घडले तो सगळा प्रकार रडतच सांगितला. त्यावर रिया शांतपणाने म्हणाली, मला सगळं माहीत आहे. अनिता म्हणाली, पण माझ्या संमतीशिवाय?
माझ्या सहीशिवाय हे कसं काय शक्य आहे? रिया म्हणाली, बाबांच्या मृत्यूनंतर लखनौचं घर सोडण्यापूर्वी घर भाड्याने द्यायच्या ॲग्रीमेंटवर जी सही केली त्यावेळी तू पॉवर ऑफ ॲग्रीमेंट दादाच्या नावाने लिहिली होती. त्यानंतर पण तू बऱ्याच कागदावर न पाहता न वाचता सह्या केल्या होत्या, आठवते तुला? त्यावर माझ्याकडून पण दोन्ही भावांनी स्टॅम्प पेपरवर सही करून संमती पत्र घेतले आहे. तू पण त्यांच्यावर सही केलीस, मग मी काय करणार? अनिता म्हणाली, तुला मला सांगणं गरजेचं नाही वाटलं का हे? रिया म्हणाली, आई एवढ्याशा गोष्टीचा काय एवढा इश्यू करत आहेस? संपत्ती आहे त्यांची, त्यांची आहे, त्यांना मिळाली. तिथे जाऊन तू राहणार होती का? मग उद्या विकायची ती आज विकली, त्याने काय फरक पडतो? आणि दोन्ही भावांनी पैसे उडवले नाहीतच, त्यांनी स्वतःची घरे घेतली ना. फरक पडतो बाळा, फरक पडतो. वेळेच्या अगोदर कुठलंही काम करू नये. मी मेल्यानंतर माझं शरीर हेच मुलं जाळणार होती, ते अंत्यसंस्कार म्हणतील. आणि आजच जाळलं तर जाळलं त्यांनी. त्यांनी माझी हत्या केली. हत्या म्हणजेच विश्वासघात केला, असे म्हणून अनिताने फोन कट केला. रात्रीचे 8 वाजले होते. विकास घरी आला तर त्याला समजले की आईची तब्येत बरी नाही. तिने संध्याकाळचा चहाही घेतला नाही. रोजच्यासारखे कामसुद्धा त्यांनी केले नाही आणि अंथरुणात लोळत पडले आहे. विकास ऑफिसमधल्या कपड्यातच आईजवळ आला आणि आईच्या कपाळावर हात ठेवत विचारले, काय झालं आई? अनिता गंभीर आवाजात म्हणाली, मला लखनौला जायचे आहे. विकास म्हणाला, लखनौला काय आहे आता? अनिता म्हणाली, काय नाही, लखनौचं घर आहे, तिथल्या बँकेत माझी FD आहे, पेन्शन अकाउंट आहे, शेजारी मित्र आहे आणि घर आणि FD सारखं सगळं विकलं का? हे ऐकून विकासने शर्मेने मान खाली घातली. विकास तिथेच उभा राहून मोठ्या भावाला दोष देत आणि स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करू लागला होता. परंतु जाऊ दे, बऱ्याच कागदावर तू पण माझ्या सह्या घेतल्या ना? तू जाणून बुजून मला ऑफिसला जायला उशीर होत आहे असं सांगून घाईघाईत माझ्याकडून सह्या करून घेतल्या. मी पण तुला ऑफिसला जायला उशीर होतो म्हणून न वाचता मागचा पुढचा विचार न करता सह्या केल्या. मी तर मुलांनाच सह्या देत होती, आता मुलांनीच माझा विश्वासघात केला तर तक्रार कोणाकडे करू? विकास म्हणाला, आई तुला काय पाहिजे नेमकं? आई म्हणाली, तुझ्याकडून काहीच नको. आज तुमच्यासोबत ही माझ्या शेवटची रात्र आहे. उद्या मी या घरात राहणार नाही.
विकास मी विजय दादाकडे सुद्धा जायला दिल्लीचं तिकीट काढतो असं म्हणाला होता. पण अनिता म्हणाली, मला आता कुठेच जायचं नाही. मी मुंबई नाही आणि दिल्ली नाही ना लंडनला, मी कुठेही जाणार नाही. मी लखनौला जाईन, तिथे भाड्याने घर घेईन, नाहीतर गावी जाईन आणि कुठे सहारा नाही मिळाला तर वृद्धाश्रमात जाईन. पण आता मला तुमच्या लोकांसोबत राहणे शक्य नाही आणि मला कुणी जबरदस्ती केली तर मी टेरेसवरून उडी मारून जीव देईन. विकास म्हणाला, तुला कोणीही जबरदस्ती करणार नाही. मी लखनौला तुझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतो, पण आता तरी उठ, हातपाय धुवून जेवण करून घे. अनिता म्हणाली, जेवणाचं ताट ठेवून जा, जेव्हा मला भूक लागेल तेव्हा खाईन. असं म्हणत अनिताने विकासकडे पाठ केली आणि तिकडे तोंड करून झोपली. विकास थोडा वेळ तिथेच उभा राहिला होता. नंतर आपल्या खोलीत निघून गेला. विकासने आपल्या खिशातून मोबाईल काढला आणि मोठा भाऊ विजयला सगळ्या परिस्थितीचा अंदाज दिला. मी पहिल्याच फ्लाईटने मुंबईला येतो असं म्हणून विजयने फोन कट केला. दुसऱ्या दिवशी सकाळी पिंकीने विकासला हतबल हलवलं. रात्री उशिरापर्यंत दिल्ली आणि लंडनला फोन चालू होते. उशिरा झोपल्यामुळे सकाळी लवकर जाग आली नव्हती विकासला. किचनमध्ये कसलाच आवाज नव्हता, काही हालचाली पण नाही, कारण आई सकाळी लवकर उठत होती आणि सोनलच्या उठण्याच्या अगोदर किचनमधल्या निम्म्यापेक्षा जास्त कामं झालेली असायची. सासूबाई नाराज आहे हे तिला माहीत होतं, पण त्या मागचं खरं कारण काय आहे हे सोनल समजू शकली नाही. म्हातारपणात होतं चिडचिड, जाऊ दे असं म्हणून त्या सासूबाईच्या खोलीत गेली. लाईट लावला. पलंगावर नजर जाताच ती मोठ्याने ओरडली. अनिताने म्हटल्याप्रमाणे या घरातच नाही तर या जगातून कायमचा निरोप घेतला होता. मृत चेहऱ्यावर दुःखाचे भाव स्पष्ट दिसत होते आणि शेजारच्या टेबलावर झाकून ठेवलेले जेवणाचे ताट तसेच होते, जसे रात्री सोनलने ठेवून गेली होती त्याचप्रमाणे. त्यांनी जसं मुलांना सांगितलं की इथे माझी शेवटची रात्र, त्याचप्रमाणे त्यांनी खरं केलं. त्यांची शेवटची रात्र त्यांच्याकडे झाली. तर ज्याप्रमाणे त्यांची परिस्थिती झाली त्याप्रमाणे आपली कोणाची होऊ नये म्हणून खबरदारी म्हणून मी हा आजचा व्हिडिओ टाकत आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.